साहेब नमस्ते, मी सचिन पाटील बोलतो, लोकमान्य न्यूज डिजिटल मीडियाहून.
हा साहेब नमस्कार. हा नमस्कार साहेब.
आत्ता फोन करण्यामागचा उद्देश असा आहे की आपल्या मुरगुड या ठिकाणी एक पोस्टर आहे, ते फार प्रमाणात व्हायरल झालेलं आहे आणि आपण भविष्यात मुरगुडची नगर परिषद आहे त्या निवडणुकीमध्ये उत्सुक उमेदवार आहात, म्हणून खास करून हा मतदारांच्याकडून हा प्रश्न आहे तुम्हाला की ते पोस्टर तुम्ही बघितलं असेल तर ठीक, का नसेल तर मी रिपीट करतो.
हा. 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 होय होय. हा. हा. हा करा ना.
ते पोस्टरमध्ये असं आहे की काय पाहिजे सांग,
हा.
मी तुमचं काम करतो, पोरग्याला नोकरी लावतो,
हा. हा.
सुनेची शाळेत ऑर्डर काढतो, बँकेत कामाला लावतो,
हा. हा.
कारखान्यात ऑर्डर काढतो, अशी आश्वासनं दिली आहे.
हा.
पुढं प्रश्नचिन्ह आहे.
हा.
मग त्यामध्येच हॅशटॅग एक सुजान मुरगुडकर
हा. हा.
त्यांनी प्रश्न केलाय की हे सगळं तुम्ही देणार होता तर मग आता पतूर कुठं होतास,
हा. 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 हा.
असा प्रश्न त्यांनी केलेला आहे.
हा. हा.
म्हणजे हा एक सुजान जो मतदार असतो मुरगुडकर, त्यांनी हा प्रश्न केलेला आहे.
अ, हा. हा.
मग तुम्ही भविष्यात ही निवडणूक लढवणार आहात, मग या पोस्टर संदर्भात जी मतदाराची सुजान नागरिक असेल त्याची जी भूमिका आहे त्या संदर्भात तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ इच्छिता?
होय होय. होय. हा. हा. हा, या संदर्भात साहेब अ, आपण अ, तटस्थ भूमिकेतून जर पाहायला गेले तर अ, दोन पद्धतीने देताय, अ, दोन पद्धतीने मी उत्तरं देऊ शकतो.
बोला की.
एक एक तर
आता तुम्ही वकील आहात, सासणे वकील म्हणून प्रसिद्ध आहेत, ते बाजूला ठेवून मी तुम्हाला उत्सुक उमेदवार म्हणून प्रतिक्रिया विचारतोय.
हा. हा. अच्छा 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 अच्छा, thank you.
हा, हा, हा.
आता हा जो बोर्ड लावलेला आहे, आता जर सुजान नागरिक म्हणजे कोण हा सस्पिशियस आहे, म्हणजे कुणी लावलं अ, ते काय आपल्याला माहित नाही.
हम्म. हम्म. हा.
पण हे करत असताना बाबा खरोखर एक लोक लोकशाहीत एक प्रतिनिधी, एक नागरिक त्याच्या भावना त्यानं त्या बोर्डवर व्यक्त केलेल्या आहेत. जर त्याचा जर जर त्याचा जर लोकप्रतिनिधींनी विचार करायचा म्हटलं तर लोकप्रतिनिधींनी आत्मपरीक्षण करणं सुद्धा साहेब गरजेचं आहे. म्हणजे खरो खरोखर हा बोर्ड लागला आणि त्या पद्धतीनं अ, खरोखर जनतेची आपण कामं केली केली तर ते किती अ, पटीत केली किंवा अ, कुठं आपण कमी पडलो, हे आत्मपरीक्षण करणे गरजेचं आहे.
हा.
आणि दुसरी ह्याला दुसरा एक अँगल ह्याला आहे की ह्याच्यात काय राजकारण आहे काय, म्हणजे एखाद्या गटाच्या विरोधात, एखाद्या पक्षाच्या विरोधात किंवा एखाद्या नेतृत्वाच्या विरोधात हा ह्या बोर्डाचा वापर केला जाणार आहे काय, हेही पाहणं गरजेचं आहे. म्हणजे तो भाग जरी वेगळा ठेवला तरी आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे मुरगुड नगरपालिकेला मी इच्छुक उमेदवार म्हणून इच्छुक आहे. तर आम्ही ज्या प्रक्रिया
आणि यामध्ये अ, यामध्ये मी थोडंसं थांबवेन, की यामध्ये तुम्ही तुम्हाला नागरिकांनी आतापर्यंत मतदारांनी काही संधी दिलेली नाही. तुम्ही प्रथमतःच होत आहे.
होय होय साहेब,
आणि निष्णात वकील म्हणून आम्ही तुमच्याकडे बघत असतोय.
होय होय
आम्ही मीडियाचे प्रतिनिधी म्हणून. म्हणून हा एक तुम्ही मला योग्य असंच उत्तर देणार ही अपेक्षा ठेवूनच आम्ही तुम्हाला संपर्क केला आहे.
होय होय होय
बॅ
नाही साहेब, मी हा म्हणूनच मी ह्या ह्या ह्याचा म्हणजे ह्या बोर्डचा पॉझिटिव्हली मी विचार करणार.
हं,
म्हणजे माझ्यासारखा उमेदवार जर उमेदवारी मला मिळाली आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने शुभेच्छा मी जर मुरगुड नगरपालिकेच्या हे बॉडीमध्ये अगदी नगरसेवक म्हणा किंवा नगराध्यक्ष म्हणा मी गेलो आणि जर काम करायचे हे झालं तर मी काम कसं करावं हे अँगलच त्यांनी ह्या बोर्डाने दिल्यासारखं झालं.
हं, हं.
म्हणजे जर तुमच्यावर विश्वास ठेवून ठेवायचा असेल तर तुम्ही जनतेची काय प्रश्न आहेत, त्यांच्याशी काय बांधील आहात ते तुम्ही विसरू नका, असा हा मेसेज आहे.
बरोबर आहे. नाही, पण त्याच्याबरोबर आता मी एक मीडियाचा प्रतिनिधीच्या रूपातून बाहेर येत असताना एक मतदार म्हणून आलो.
हा हा
तर आपण बॅलन्स्ड विचार करायचा झाला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्यामध्ये जो मतदानाचा हक्क दिला, त्यामध्ये असं कुठेही दिसत नाही की बाबा तुम्ही एक लोकप्रतिनिधी झाला, तुम्ही आमदार झाला, तर तुम्ही प्रत्येकाला रोजगार उपलब्ध करून देऊ शकाल असं नाही.
हा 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 हा
म्हणजे जसं यात म्हटलं की मी तुमचं काम करतो, पोरग्याला नोकरी लावतो, सुनेची शाळेत ऑर्डर काढतो, बँकेत कामाला लावतो, कारखान्यात ऑर्डर काढतो.
हा हा हम्म हम्म हम्म
म्हणजे जर तुमचं वैयक्तिकरित्या एखादा लोकप्रतिनिधी प्रत्येक माणसाला शंभर टक्केच रोजगार देऊ शकेल असं नाही.
हम्म हम्म शक्यच नाही ते.
किंवा प्रत्येकाला मग तुम्ही हे जर आश्वासनं लोभी लोभ पडून जर तुम्ही मतदान करत असाल, तर त्याला लोकप्रतिनिधी किंवा पुढारी कसं दोषी म्हणायचं?
हा
त्याला मतदार दोषी ठरू शकतील. निस्वार्थपणे आपल्याला जो योग्य वाटतो त्या उमेदवाराला निवडून देणं हा मतदाराचा गरज आहे.
हा
म्हणजे सुजाण मतदार जर तुम्ही स्वतःला म्हणत असाल आणि त्याच्यावरती जर तुम्ही ह्या टिप्पणीच्या आमिषाला बळी पडून जर मतदान देतो किंवा तुम्हाला मत देतो हे म्हणत असाल, तर त्याला सुद्धा किती सुजाण नागरिक असं म्हणायचं.
आता आता हा
म्हणजे तुम्ही काहीतरी मागताय आणि मग तुमचं मत देताय.
साहजिकच आहे ते.
ते मत विकायसाठी नाहीये तुम्हाला.
म्हणजे तो व्यवहार झाला.
व्यवहार झाला. म्हणजे या पोस्टरवरती वास्तविक तसं मी प- अ, मीडियाचा प्रतिनिधी म्हणून व्यक्त नाही व्हायला पाहिजे, पण माझ्यात पण एक अ, मतदाराची भावना असते किंवा मलाही माझा एक बाजू मांडण्याचा अधिकार असतोय.
हा
तर या या पोस्टरवर हा एक पोस्टरचा विचार करणं गरजेचंच आहे. लोकप्रतिनिधींनी सुद्धा कुठलं तरी वेगळं आमिष दाखवून लोकांना भुलवू नये.
आणि मतदारांनी मतदान करताना अशा पद्धतीच्या आमिषाला बळी न पडता एक चांगला ज्ञानी अभ्यासू की जिथं तो लोकशाहीमध्ये गेल्यानंतर लोकशाहीचं म्हणा म्हणजे नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, तिथं अशा प्रकारचा कोणतरी मला नोकरी देईल किंवा कोणतरी मला काहीतरी ऑर्डर करेल या आमिषाला बळी न पडता आपला सर्वांगीण विकास कसा करेल अशा.
बरो बरोबर साहेब, माझ्या माझ्या तुम्ही भावनेला हात घातलात. कारण का आता एक शब्द तुम्हाला सांगतो, मतदान म्हणजे तुम्ही ते दान करायचं असते. म्हणजे ते कुणासाठी करायचं असतं? एखादा तुम्हाला कॅपेबल माणूस वाटत असेल, नगराचं विकास करेल, आमचे काय नागरिकांच्या सुविधा देणं. आता नगरपालिकेवर नगरसेवक किंवा नगराध्यक्ष अपॉइंट होतो, निवडून जातो, म्हणजे त्यांना ते नगरासाठी करायचं असते. बरोबर आहे ना साहेब?
अगदी बरोबर.
नगरासाठी करायचं असते. मग नगराच्या सुविधा काय? चांगले रस्ते पाहिजेत, हे पाण्याची सुविधा पाहिजे, ड्रेनेज लाईन चांगली पाहिजे, स्वच्छता चांगली पाहिजे, अगदी लहान मुलांना उद्यानाची गरज असेल तर उद्यानं पाहिजे. झाल्यानंतर आता विविध जातीच्या लोकांचं आपले देशातील गाव आहेत, त्या प्रत्येक जातीला समाविष्ट करून त्या जातीचे प्रश्न म्हणजे समाज मंदिर असो, त्यांचे श्रद्धास्थान असो, त्यांचा विकास हा सगळा, आणि त्याच्याबरोबर बेरोजगारी हे आपल्या त्या शहरात असेल तर त्या बेरोजगारांच्या हाताला काम देणे देण्यासाठी काय आपण करू शकतो काय ते पाहणं गरजेचं आहे. आता वास्तविक पाहता नगराचा नगरसेवक, महापालिकेचा नगरसेवक किंवा आमदार खासदार त्यांचं राज हे आपली जी घटना आहे त्याच्यात सुद्धा साहेब तरतुदी आहे. म्हणजे नगरपालिकेच्या, पंचायत समितीच्या किंवा जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी, आमदारांनी, खासदारांनी कुठली कामं करावीत, हॅलो, ह्या साहेब तरतुदी आहेत.
बरोबर आहे ना? हं.
मग जर समजा एखादा उमेदवार ह्या बोर्डात म्हटल्याप्रमाणे जर त्यांना आमिष दाखवत असेल आणि मतं घेत असेल तर ते पूर्णतः चुकीचं आहे. आणि मतदार त्या आमिषाला भाळून किंवा आमिषामुळं जर मतदान देत असेल तर तोही चुकीचा आहे,
मग त्याला सुजाण नागरिक कसा म्हणायचा?
म्हणता येणार नाही. कारण का, तुम्ही जर व्यवहार मतदानाच्या ह्याच्यात जर व्यवहार आणत असाल तर मग आता समजा आता ह्या एखाद्या सुजान, एक सुजान नागरिक म्हणून त्याने म्हटलं, आता तुम्ही म्हटला म्हणजे एक सुजान नागरिक म्हणजे त्याला मिळालं नाही म्हणून त्यानं बोर्ड लावला.
हं.
मग समजा त्याच्या शेजाऱ्याला जर एखादी नोकरी
मिळाली.
एखाद्या गटान किंवा एखाद्या नेत्यानं लावली असेल तर तो त्याच्यावर प्रतिक्रिया देताना काय म्हणणार की बरोबर चांगल्या पद्धतीने चाललंय, म्हणजे तो तो सुजान नागरिक होऊ शकेल काय? म्हणजे मला मिळालं नाही आणि त्याला मिळालं म्हणून मी जर अशा पद्धतीने बोर्ड लावून टाळू फोडत असेल, म्हणजे मला जर मिळालं तर मी गप बसणार, म्हणजे याला सुजाण नागरिक म्हणता येईल काय?
नाही.
आणि तुम्ही जो बोर्ड वाचला किंवा मला ते हे करून सांगितला, त्याच्यात सार्वजनिक कामाबाबतीत कुठलाही मुद्दा साहेब नाही आहे.
उल्लेख दिसत.
म्हणजे हे नोकरी आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे नोकरी लावतो किंवा हे बँकेत हे करतो किंवा काय व्हॉटेवर, हे दोन तीन जे मुद्दे मांडले त्याच्यात असं तुम्हाला दिसतंय का साहेब सार्वजनिक काम मुरगुडमध्ये हे शाळा अशा अशा पद्धती आहेत, तिची दुरुस्ती करणं गरजेचं आहे, रस्ते असे आहेत,
मूलभूत सुविधा मूलभूत सुविधा यात काही दिसत नाहीत. सार्वजनिक विकास काय देत नाही.
नाही दिसत नाहीत. म्हणजे म्हणजे
हा व्यक्ती व्यक्ती केंद्रित बोर्ड दिसतोय हा.
व्यक्ती व्यक्तिगत झाला. म्हणजे मी ह्याच्या पुढे सांगतो, व्यक्ती स्वार्थवादी बोर्ड झाला हा.
हा.
हा समाज स्वार्थवादी किंवा शहराच्या म्हणजे शहराच्या विकासासंदर्भात कुठलाही मुद्दा साहेब नाही त्याच्यात.
बरं.
मग त्याच्यात हा मुद्दा जर म्हटला असता की बाबा मुरगुड सारख्या शहरामध्ये साहेब मिनी एम I D सीचा एक विषय आहे, मिनी एम I D C स्थापून एक चार पाच हजार लोकांना त्याचा रोजगार दिल्यानंतर त्यांचं संसार मार्गी लागतील, हा मुद्दा पण घेता आला असता. म्हणजे ह्या बोर्डचा विचार केल्यानंतर वैयक्तिक ह्याच्या संदर्भात हा बोर्ड लावलेला आहे. आणि
म्हणजे हा हा जो आता अँगल जातोय आपला पोस्टरचा, तसं आपण दोघांच्याही म्हणण्यानुसार काय पाहिजे सांग, म्हणजे काय पाहिजे सांग म्हणजे एक व्यक्ती केंद्रित झाला.
हा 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 हा
म्हणजे जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला निवडून देत असताना तुमचा स्वतःचा स्वार्थ ठेवून जर त्याला, मग समजा मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल धरून चाललो की मी तुम्हाला आमिष देतोय, मी म्हटलं की वकील साहेब तुम्हाला मी एवढे एवढे काहीतरी आमिष देतोय, म्हणून मग तुम्ही मला निवडून देणार का?
हा व्यक्ती केंद्रित झाला. हा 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 हा
का मी का मी मतदार म्हणून तुमच्यातली क्वालिटी बघायला पाहिजे.
नाही म्हणजे काय,
तुम्ही लोकशाहीला हितकारक आहात का अहितकारक आहात? तुम्ही जर लोकशाहीला हितकारक असाल तर निवडून दिलं पाहिजे. तुम्ही काहीतरी मला देताय म्हणून तुम्हाला निवडून देणं हा अयोग्य गोष्ट आहे.
हो साहजिकच,
मग या मजकूर बोर्डमध्ये येतोय त्याला सुजाण नागरिक कसं म्हणायचं?
हा नाही म्हणता येणार.
सुजाण एक सुजाण मुरगुडकर असं म्हणतायत, म्हणजे हा विचार करण्याचा भाग आहे.
त्यांना त्या बोर्डमध्ये साहेब मुरगुडच्या मूलभूत प्रश्नाला किंवा एखादा प्रश्न जर राहून गेला असेल त्या प्रश्नाला जर वाचा फोडली असती तर मी म्हटलं असतं सुजाण नागरिकांनी एखादा प्रश्न मुरगुडसाठी मांडलेला आहे.
हं.
हे सगळं वैयक्तिक प्रश्न आहेत साहेब.
आणि हे आपली जी चर्चा चालली ती कोण जो बोर्ड तयार केला असेल वगैरे त्याच्या काय भावना आपल्याला दुखवायच्या नाहीत, कोणाच्याही भावना आपल्याला दुखवायच्या नाहीत.
हा
आपलं व्यक्तिगत मत आणि त्या बोर्डचा जाणारी दिशा, आपल्याला आपल्या विचार करत असताना विचारधारेतून येणारे जे मत आहे ते आपण व्यक्त करतो.
हा हम्म हम्म
याचा अर्थ कुठल्याही व्यक्तीने आम्ही त्यांच्या विरोधात आहे असं समजू नये. आपण दोघंही चर्चा करतोय ते आपण त्याच्यावरती आपलं मत मांडतोय.
नाही.
तो तो जो बोर्ड आहे त्या संदर्भात आपण साहेब, तुम्ही मीडियाचे प्रतिनिधी, आता मी इच्छुक उमेदवार, ह्या दृष्टिकोनातून आपण ते ते मतं मांडलेले आहेत. ह्याच्यात वादाचा किंवा विवादाचा काही प्रश्नच नाही.
हं. म्हणून जो बोर्ड लागलाय तो आपल्याला वेगळ्या पद्धतीनं असता, समाज विकासाचा दृष्टिकोन असता, तर तो थोडासा पॉझिटिव्हली आणि चांगला उत्कृष्ट ठरला असता.
इफेक्टिव्ह झाला असता, इफेक्टिव्ह झाला असता आणि त्याच्यात काहीतरी सोशल सोशॅलिटी दिसली असती.
हां. मेसेज गेला असता. हा व्यक्ती केंद्रित म्हणजे कोणतरी आमिष देतोय आणि कोणतरी आमिष घेतोय. मग देणारा आणि घेणारा तितकाच स्वार्थी आणि लोकशाहीला बाधित करणारा व्यक्तिमत्व आहे.
मग मग मी पुढचं म्हणतो, म्हणजे तुम्ही आदर्श हा ठेवणार आहात का ह्या बोर्डाच्या अनुसरून, की एखाद्यानं आमिष दाखवलं ते आमिष तुमचं पूर्ण केल्यानंतर तुम्ही त्याला मतदान देणार?
हं. हं.
म्हणजे तुम्ही आदर्श कुठला ठेवणार? खऱ्या लोकशाहीचा ठेवणार काय प्रलोभनकारी व्यवहारान मिळवलेल्या मतदानाचा ठरवणार? हा पण विषय येतो त्याच्यात.
आता याच मुद्द्यावर आपण भविष्यात दर्शकांनी आणि मुरगुड, विशेष करून मुरगुडकरांनी या बोर्डवर त्यांच्या प्रतिक्रिया आपल्या व्हिडिओच्या खाली द्याव्यात, त्यांचं मत मांडावं, हे आपण विनंती करून आपण आता इथंच थांबतोय. धन्यवाद.
Thank you sir, thank you thank you.